गाव तिथं एसटी असं एसटी महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे... मात्र महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये एसटीची सेवा अद्याप पोहोचलेलीच नाही... त्यात गडचिरोली जिल्ह्यातल्या अनेक गावांचा समावेश आहे... मात्र अलीकडच्या काळात पोलिसांच्या पुढाकारानं सुरक्षित वातावरण निर्माण केलं जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून अनेक गावात एसटी बस पोहोचवण्याला प्राधान्य दिलं जात आहे... गडचिरोली जिल्ह्यातही एक असं गाव आहे जिथं पहिल्यांदाच एसटीची बस धावणार आहे... पाहूयात त्याच संदर्भातला हा Special Report.
78 वर्षात या गावाने पाहिली एसटी. गडचिरोलीच्या कटेझरी गावाची गोष्ट. पोलिसांच्या पुढाकाराने मिळालं प्रवासाचं साधन. आधी ढोल वाजवत केलं स्वागत, नंतर एसटी दिसताच झाला टाळ्यांचा कडकडाट. स्वातंत्र्य मिळून आता 78 वर्ष झाली, पण नक्षलवादानं ग्रस्त असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात अजूनही अनेक भागात बारमाही रस्ते आणि नद्यांवर पूल नाहीत. त्यामुळे अनेक गावात एसटी बस पोहोचण्याचा मार्गही तयार होऊ शकलेला नाही. या जिल्ह्यातल्या अनेक गावातील लोकांना अजूनही पायपीट करावी लागते. कुणी आजारी पडलं तर साधी ॲम्ब्युलन्स येण्याचीही सोय नाही. त्यामुळे कावड तयार करून त्यातून रुग्णाला घेऊन जावं लागतं. पण अलीकडे नक्षली दहशतीतून गाव मुक्त करण्यासोबत गडचिरोली पोलिसांनी संरक्षण देऊन रस्ते आणि पुलांचं बांधकाम पूर्ण केलंय. त्यातूनच धानोरा तालुक्याच्या छत्तीसगड सीमेवरील कटेझरी गावात एसटी बससेवा सुरू करण्यात आली.
आदरणीय CM सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठांच्या संकल्पनेतून ह्या सर्व दुर्गम भागामध्ये बस सेवा सुरू करण्यामागे पोलीस दलाचा एक महत्त्वाचा वाटा होता. भामरागड हद्दीमध्ये नव्याने आता पेनगुंडा, नेलगुंडा आणि कवंडे हे 3 कॅम्प उभारण्यामध्ये पोलीस दलाला यश आलेलं आहे आणि त्या भागातही भविष्यात रस्त्याचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर नव्याने बस सेवा सुरू करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर गावात एसटीची बस आल्यामुळे नागरिकांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. आता अनेक किलोमीटर जंगलाचा रस्ता तुडवत चालत जाण्याचे कष्ट वाचणार म्हणून कटेझरीच्या गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केलाय. आणखीही काही गावात याच पद्धतीने बस फेऱ्या सुरू करण्यात येणार असल्याचं पोलीस प्रशासनानं स्पष्ट केलंय.
उत्तर गडचिरोलीतील सशस्त्र नक्षलवाद कंट्रोलमध्ये आटोक्यात आणण्यामध्ये गडचिरोली पोलीस दलाला यश आले आणि 12 नक्षलवाद्यांना जे कंठस्नान घालण्यात आले जुलै 2024मध्ये, त्यानंतर उत्तर गडचिरोलीमध्ये सशस्त्र नक्षलवाद शिल्लक राहिला नाही आणि त्यामुळे जे काही सुरक्षिततेचं जे वातावरण तयार झालं त्यामुळेच हे बससेवा आणि दुर्गम भागात बससेवा सुरू करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे.
राज्यातच नाही तर देशातील मागास जिल्ह्यांपैकी एक असलेल्या गडचिरोलीची मागासलेपणाची ओळख पुसून टाकण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतलाय. त्यासाठी नक्षलवादाचा अडथळा दूर करण्यास प्राधान्य दिलं जातंय. त्यातच आता अनेक गावांमध्ये एसटीची बस येणार असल्यानं लोकांच्या आशा पल्लवित झाल्यात. मनोज ताजने, lokshahi marathi, Gadchiroli.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.